ऐश्वर्या गट्ट्यावर भरली माणूसपणाची शाळा मुलांना जीवनसंस्कार देऊन जगण्याच्या पाठशाळेत तयार करणारे अनेक शिक्षक त्यांच्या सोबतीनं अखंड कार्यमग्न असणारे मुख्याध्यापक यांच्या सोबतीनं आज ऐश्वर गट्ट्यावर अनोखी अशी माणूसपणाची शाळा भरली होती औचित्य होते शिक्षक दिनाचे आणि शिक्षकांशी संवाद साधण्यासाठी आले होते एक समाज शिक्षक अर्थात महाराष्ट्रातील आघाडीच्या वक्ते विचारवंत आणि लोकमत पुणे आवृत्तीचे संपादक माननीय श्री संजय औटे यावेळी बोलताना श्री औटे यांनी मुलांना आवश्यक असणारी शिक्षण देत असताना त्यांना माणूस म्हणून घडवा असे आवाहन उपस्थित सर्व शिक्षकांना केले शिक्षक दिनाचं औचित्य साधून चिंतामणी ज्ञानपीठाच्या अंतर्गत येणाऱ्या शाळांमधील आणि पुणे महापालिकेच्या काही शाळांमधील एकूण दोनशे ऐंशी महिला शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला माननीय श्री संजय औटे यांच्या हस्ते सर्व शिक्षकांना यावेळी मोत्याची माळ शाल आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले आणि त्यांच्या चांगल्या कामासाठी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यात आली कट्टा या संकल्पनेचं कौतुक करून संजय औटे म्हणाले आजकाल समाजामध्ये कट्टापेक्षा कट्टी जास्त वाढती आहे अर्थात अबोला जास्त धरला जातो परंतु लोकांनी बोललं पाहिजे भेटलं पाहिजे त्यादृष्टीनं ही कट्टा कल्पना उत्तम आहे असे मत त्यांनी व्यक्त केले यावेळी लोकमतचे उपसंपादक दिपाकर वरिष्ठ पत्रकार पराग पोद्दार लोकमतचे उपनगर वार्ताहर पांडुरंग मरगजे सचिन कोळी धनराज गरड जयदीप निंबाळकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला यावेळी अप्पा रेणुचे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि समोर असणारे सगळेच मान्यवर मी तुम्हाला सांगू का एवढ्या छान असणाऱ्या एवढ्या छान सगळ्या शिक्षका मला समोर दिसत आहेत आणि मला असं वाटतं की मी पुन्हा एकदा शाळेमध्ये गेलेलो आहे शाळेतले था दिवस मला आठवतात मला हे काय वाटत आलेलं आहे ही जी ऊर्जा महिला शिक्षकांमध्ये असते सचिन सर तेवढी ऊर्जा पुरुष शिक्षकांमध्ये असते का मला शक्य <laughs> आहे अरे खरं म्हणजे हा शिक्षकांचाच मुद्दा नाहीये एकूणच महिलांमध्ये जी ऊर्जा असते ना तशी ऊर्जा पुरुषांमध्ये फार अभावात असते मी गंभीर म्हणत असतो की महिला जेव्हा दोघी एकमेकांशी बोलत असतात तेव्हा इतक्या छान हसत असतात छान डायलॉग करत असतात त्याच्या उलट पुरुष मात्र <laughs> स्त्री पुरुष विषमत्तेमुळे सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल तर ते पुरुषांचं झालं कारण त्यांना मीठ हसता येत त्यांना मीठ बोलता येत महिला मला रडतू शकतात छान पण पुरुष रडता पण येत नाही पुरुषांना पुरुष रडणार कसा आणि म्हणून मला असं वाटतं की खरंच महिलांमध्ये ही ऊर्जा येते कुठून असा प्रश्न मला कायम पडत असतो आणि तुमच्याविषयी मला आणखी आदर आस्था जिव्हाळा प्रेम हे कारण असं की माझी आई पण शिक्षिका आहे <प्रावाँगा> खरं म्हणजे प्रत्येकाची आई प्रत्येकाची पहिली शिक्षिका असतेच पण माझी आई लौकिक असताना सुद्धा माझी पहिली शिक्षिका प्राथमिक शिक्षिका होती पहिली ते चौथी पर्यंत घरामध्ये असताना घरामध्ये असताना अक्कू म्हणायचं घरामध्ये असतात अक्कू म्हणायचं शाळेत गेल्यावर मात्र बाई म्हणायचे असा शिरस्त आणि बाकीच्या मुलांपेक्षा अधिक शिक्षा उत्तम संजीवला केली जायची त्यामुळे आईने मला घडवलं आणि मला हे माहित आहे की शिक्षक काय करत असतात शिक्षक काय पद्धतीनं काम करतात त्यामुळे अशा सगळ्या शिक्षकांना तुम्ही सन्मानित केले अक्क तुम्ही खूप महत्वाचं छान मोठं काम करता ऐश्वर्या कट्ट्याच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही नाव पण खूप छान झालं ऐश्वर तुम्हाला सांगू का अलीकडे मोबाईलच्या काळामध्ये लोक एकमेकांना भेटतच नाही त्यामुळे कट्टे सगळे बंद पडलेले आहेत कोरोनाच्या काळात जेव्हा लक्षात आलं की आता कोणीच नाही आणि घरचेच आहे आणि मग घरच्यांशी गप्प मारला मग कळलं की तशी ते वाईट माणसं नाही आहे दिसून पण आपण कधी बोललोच नव्हतो एकमेकांशी आपण बोलत नाही अशी सगळी मार आता अवस्था आहे माध्यमांमुळे माणसं एकमेकांपासून एवढे दूर आहे अशा वेळी तुम्ही कट्टा सुरू केला हे मला जास्त महत्वाचं अलीकडे कट्ट्यापेक्षा सुद्धा कट्टी जास्त होत चाललेली आहे शाळेमध्ये आम्ही कट्टी करायचो मग सो इथे पण आहे ना कट्टी करायची अबोला आता सोशल मीडियावर त्याला ब्लॉग वगैरे म्हणतात अशा कट्ट्यावर या प्रकारचं वातावरण तयार होणं हे जास्त आवश्यक हो आहे लोकांनी एकमेकांशी बोललं पाहिजे लोकांनी एकमेकांना भेटलं पाहिजे आणि एकमेकांना जाणून घेतलं पाहिजे तुम्हाला खरं सांगतो तुम का तुम्ही शिक्षक म्हणून काम करता तुमचे विद्यार्थी उद्या काय होतील मला माहिती नाही पण तुमचे विद्यार्थ्यांनी उद्या माणूस झाला पाहिजे आणि मला कायम असं वाटत आलेलं आहे की माणूस होणं ही सगळ्यात अवघड गोष्ट असते पण तेच करणं सगळ्यात महत्वाचं आहे अलीकडे काय झालं पाहिजे सचिन सर मला कायम सातवी आठवीला वगैरे होत कोणी घरी आलं आई अक्कू म्हणायची संयुक्त कविता म्हणून दाखवा म्हणून दाखवा किंवा भाषण करून दाखव मी फार लहानपणापासून भाषण करणार असल्यामुळे पंधरा ऑगस्टला केलं होतं ना ते भाषण म्हणून दाखवा असं असायचं आता फार बंदच चाललाय मी एका मित्राकडे गेलो त्या मित्राची मुलगी आठवीमध्ये आहे ते मित्र म्हटलं अरे काय करते त्याला बोल बाहेर ते म्हणते जरा कामात आठवीतली गोरीत असते कामात बरोबर बाहेर आहे शेवटी ती आली तिला डोळ्यांना मोठा चष्मा आणि मला वाटते आलं तर म्हटलं बाईं काय काय झालं काय आणि कविता मला नाही म्हणे मी आय आय टीच्या एंट्रन्सची तयारी करते म्हटलं आठवीतल्या मुलांना तुम्ही आय आय टीच्या एंट्रन्सची तयारी करायला कशाला सांगता आपली जी अडचण झाली आहे ना आपण मुला मुलींना शर्यतीमध्ये घोडे करतो आणि त्यामुळे आपाजी त्यामुळे मुला मुलींना सगळं काही करता येतं पण मुला मुलींना आनंदाने जगावचं हेच शिक आपण शिकवण तुम्हाला माहिती आय आय टी मध्ये ऍडमिशन मिळालं नाही म्हणून मुलं आत्महत्या करतात आय आय टी झेपलं नाही म्हणून मुलं आत्महत्या करतात कारण त्यांना तुम्ही सगळं शिकवलं पण त्यांना तुम्ही जगायला कुठं शिकवलं हे जगायला शिकवलं हे शिक्षकांचं सगळ्यात महत्वाचं सगळ्यात मोठं म्हणून या कट्ट्यावर मला त्या प्रकारची सगळी मंडळी इथे जमा केलेली आहेत आमच्या बारा कोर्दार मला दिवसाने भेटतात पॉझिटिव्ह थिंकिंगच्या थी। अनुषंगानं सकारात्मकतेच्या संदर्भात काम करणारा असा आमचा पदार्थ आहे ही सगळी मंडळी या प्रकारचं काम करत आहेत माझे पण सगळे पत्रकार सहकारी मला दिसत आहेत मला असं वाटतं की ही सकारात्मकता लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपल्यापर्यंत सगळ्यात मोठा आभार आहे तुम्हाला सांगू का जे वाईट असतं पण तेवढंही वाईट नसतं जेवढं आपण समजतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे जग चांगलं करता आलं पाहिजे आपण करू शकतो साने गुरुजी असं म्हणाले की हे जग सुंदरच आहे पण ते जग आधी सुंदर करून जाईल हा खरा संस्कार आहे आणि हे जग सुंदर कधी होतं आहे तुम्हाला गम्मत गमत सांगतो गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी माझं व्याख्यान होतं राजाप्र कोकणामध्ये आणि कोकणात गेलो की मला जरा कोकण भटकायला फिरायला प्रचंड आवडतं